पंचवीस वर्षांपासून उमरेड शहरात आपल्या शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारे कोचिंग क्षेत्रात नाव उमटविणारे परीघ कोचिंग क्लासेस जोगीठाणा पेठ उमरेडचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पालक सभा नुकतीच पार पडली. जवळपास चारशे पालकांच्या उपस्थितीत ही सभा पार पडली. यात वर्षभरात कोचिंग क्लासमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला. जवळपास सर्वच पालक विद्यार्थ्यांच्या अभ्यासात झालेल्या सुधारणामध्ये समाधानी होते. काही विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी पुन्हा जास्त प्रयत्न करण्याचे आश्वासन परीघ कोचिंग क्लासेसचे संचालक विनोद पिल्लेवान यांनी दिले. महिला पालकांसाठी उखाणा स्पर्धा, आंधळी बॉटल, संगीत खुर्ची असे विविध खेळ घेण्यात आले. नुसते खेळ न घेता महिला विजेत्यांना आकर्षक पैठणी साड्या बक्षिसे म्हणून देण्यात आल्या. यासाठी खानोरकर ज्वेलर्सचे विकासभाऊ खानोरकर, अनिकेत खानोरकर, क्षितिज खानोरकर, एक राजे कॅटरस, एक राजे पटाखा, एक राजे पिचकारी व रंग विक्रेते गुणवंत भाऊ मांढरे, आर्यन कम्प्युटरचे संचालक चंद्रशेखर नंदरवार, ढबाली विहीर जवळचे माय मार्केटचे संचालक निकेश महेश तोलाणी यांचे विशेष सहकार्य मिळाले. उपस्थित सर्वच पालकांना बास्केट गिफ्ट म्हणून देण्यात आले. दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुण सादर केल्या. एकपात्री अभिनय, नाटक, नृत्य सादर करीत कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी जीव ओतला. सहभागी सर्वच विद्यार्थ्यांना गिफ्ट देऊन त्यांच्या गुणांचे कौतुकही करण्यात आले. या कार्यक्रमानंतर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी रुचकर जेवणाचा आनंद घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन परीघ कोचिंग क्लासेसच्या समोर करण्यात आले. परिसरातील नागरिकांनी सुद्धा या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमासाठी परीघ कोचिंग क्लासेसचे संचालक विनोद पिल्लेवान, प्रिया पिल्लेवान, शुभम लोणारे, अश्विनी कातुरे, श्वेता मुंघाटे, दिव्या लोणारे, पियुष सिरसीकर, शुभम सिरसीकर, निलेश टाले, वैभव लोणारे यांनी मेहनत घेतली. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.